श्री गुरुदेव दत्त. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचे पारायण कसे करावे हे सांगणार आहे. याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसेच श्री गुरुचरित्र पारायणाचे कोणकोणते नियम आहेत तेही या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. गुरुचरित्राचे पारायण स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो. आपल्या मनात आलेले आहे म्हणजेच दत्त महाराजांची इच्छा आहे, म्हणूनच मनातील शंका भीती काढून गुरुचरित्राचे पारायण आपण अवश्य करावे. तसेच रोज पारायण सुरू करताना आपलं कपाळ, दोन्ही बाहू, कंठ, हृदय, गुडघे या ठिकाणी भस्म लावावं. भस्म लावूनच आपलं रोजचं वाचन सुरू करावं. भस्म लावल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते. तसेच रोज वाचन करताना श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचा ओम राम चिरंजीवी नमः या मंत्राचं मनोभावे पठण करावं आणि त्यानंतरच आपलं वाचन सुरू करावं. त्यानंतर गुरुचरित्र पारायणाच्या ठिकाणी दोन आसन ठेवावीत. एक आपल्यासाठी स्वतः बसण्यासाठी आणि दुसरं आसन म्हणजे दत्त महाराजांसाठी. पारायण सुरू असताना दत्तगुरू स्वतः येतात आणि आपलं गुरुचरित्र पारायण श्रवण करतात, अशी श्रद्धा आहे आणि अनुभव देखील आहेत. तसेच वाचन कसं करायचं की अगदी मोठ्याने पण नाही आणि अगदी मनात पण नाही, कारण वाचनाचे जे उच्चार असतात त्यामुळे आपल्या घरामध्ये स्पंदन निर्माण होते आणि त्यामुळे आपल्या घरातील वातावरणाची शुद्धी होते. त्यानंतर वाचन सुरू असताना मध्येच सारखं सारखं उठायचं नाही. पाणी जर आपल्याला तहान लागत असेल तर थोडंसं पाणी, तांब्याभर पाणी जवळ घेऊन बसायचं आणि मध्ये मध्ये बोलायचं नाही. काही अपरिहार्य कारणामुळे जर उठावं लागलं तर पाय स्वच्छ धुवून यायचं आणि हातपाय स्वच्छ धुवून यायचं आणि गोमूत्र शिंपडूनच पुन्हा वाचनाला बसायचं. तसेच गुरुच चरित्र पारायणाच्या एक दिवस अगोदर चार कुत्रे आणि एका गाईला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आणि आपलं देवघर स्वच्छ करायचं, गोमूत्र शिंपडून घ्यायचं, संपूर्ण घरात गोमूत्र गोमूत्र शिंपडायचं आणि देवघराजवळ गोमूत्र शिंपडूनच मग गुरुचरित्र पारायणासाठी सुरुवात करायची. तसेच वाचन कधी करावं? दिवसभरात आपण कधीही वाचन करू शकता, परंतु पहाटे किंवा सकाळी एकाग्रता चालली जाते आणि म्हणूनच सकाळी जास्तीत जास्त वाचन करा. जर तुम्हाला शक्य झाले नाही तर शक्य असेल तर तुम्हाला संध्याकाळी वाचन करायचे आहे. दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. एवढे वेळ सोडून दिवसभरात कधीही तुम्ही वाचन करू शकता आणि आपण संध्याकाळी सात वाजेपर्यंत गुरुचरित्राचे पारायण करू शकता. तसेच शरीराने आणि मनाने ब्रह्मचर्य पाळायचं आहे.
तसेच खाण्यापिण्याचे महत्त्वाचे नियम आहेत. परान्न टाळायचं, म्हणजेच दुसऱ्याचे कोणाचेही खायचे नाही. हॉटेलचे किंवा बाहेरचे जेवण खायचं नाही. कांदा, लसूण, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचं. तसेच पारायण काळात खायचं काय ते आपल्याला पाहायचं आहे. दूध पोळी खाऊ शकता, भाजी पोळी खाऊ शकता, भात देखील खाऊ शकता. परंतु भात खाल्ल्याने झोप येते, आळस येतो, म्हणून भात खाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आणि उपवास करायची गरज नाही. तसेच पारायण सुरू असताना कुठल्याही अंत्यविधीला किंवा वर्षश्राद्धाला जाऊ नका. सूतक जर पडलं किंवा वृद्धी असेल तर पारायण आहे त्या ठिकाणी थांबून द्यायचं. दुसरं कोणाकडून तरी ते वाचन करून घ्यायचं, कारण अर्धवट सोडायचं नाही. त्यानंतर महिलांच्या बाबतीत जर विटाळाला अडचण आली तर तेवढे दिवस सोडून द्या. आणि जर आपण आपलं वाचन दत्तजयंती होऊन गेल्यावर संपलं तरी चालेल, परंतु पारायण पूर्ण करायचं. पारायण हे पूर्णच करायचं. त्यानंतर पारायण काळात दत्तगुरूंना रोज सकाळ संध्याकाळ आपण घरात जे बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचं, सकाळ संध्याकाळ आरती करायची. आणि त्यानंतर रोज आपलं वाचन झाल्यानंतर रात्री विष्णू सहस्रनाम किंवा क्षमापण स्तोत्र वाचा. तसेच असं केल्याने दिवसभरात आपल्या वाचनामध्ये काही त्रुटी राहिली असेल तर त्याची दत्तगुरूंना क्षमा मागायची. तसेच पारायण काळात दत्तगुरूंचा आपल्या घरामध्ये वास असतो म्हणून शांतता पाळायची, भांडण कलह होऊन द्यायचे नाही. तसेच आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे गादीवरती किंवा पलंगावर झोपू नये. जमिनीवर घोंगडी किंवा चटई अंथरायची आणि त्यावरती आपण झोपू शकता. तसेच पारायण काळात आपण अखंड दिवा प्रचलित करतो आणि दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि अनावधानाने विझलाच तर दत्तगुरूंची क्षमा मागायची आणि पुन्हा दिवा हा प्रचलित करायचा. तसेच गुरुचरित्राची पोथी असेल तिचं आठ दिवस पवित्र पाळायचं. ही पोथी आपलं वाचन झालं की एका स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची आणि रोज पोथीची हळद कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची. नंतरच वाचन सुरू करायचं. आणि त्यानंतर हे जे यातील महत्त्वाचे जेवढे नियम आहेत ते सर्व नियम पाळावेत आणि शुद्ध भाव ठेवावा, श्रद्धा ठेवावी. दत्तगुरूंचा साक्षात्कार, त्यांची दिव्य अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.